मंदिराच्या सभोवतालच्या परिसरात जवळजवळ 10 फूट उंच दगडी भिंत आहे, जी या पूर्ण क्षेत्राचं संरक्षण करत आहे. या वास्तुकलेत प्रत्येक भाग अत्यंत विचारपूर्वक रचला गेला आहे. अगदी प्रवेशद्वारावर देखील वर जाण्यासाठी जिने आहेत, जिथे पूर्वी रक्षक उभे राहत होते. देवीच्या मंदिरासमोर डाव्या बाजूस एक अतिशय सुंदर आणि ऐतिहासिक विहीर आहे. या विहिरीची रचना अत्यंत आकर्षक आहे. समतोल जिन्याने सजलेली आणि कलात्मक दगडी बांधणी केलेली. पाण्याच्या साठ्यासाठी इतकं शास्त्रीय नियोजन प्राचीन काळात केलं गेलं होतं की आजच्या काळात सुद्धा पाहून आश्चर्य वाटतं. या विहिरीकडे पाहताना जाणवतं, श्रद्धा आणि विज्ञानाचं एकत्र अस्तित्व कसं सुंदर वाटू शकतं. महालक्ष्मी मंदिरासमोरच आहे श्री महादेवाचं प्राचीन मंदिर. येथील शिवलिंगावर ब्रह्मा, विष्णू आणि महेश तीन देवांचं प्रतीक कोरलेलं आहेत. हा अद्भुत देवी संगम आजच्या काळात अत्यंत दुर्मिळ आहे आणि इथला नंदी महाराज त्यांची प्राचीन मूर्तीवर काळाचा खुणा दिसतात.